नमस्ते किसान भाई, आप सभी का स्वागत है ड्रोन बाजार यूट्यूब चैनल पे, इंडिया का number one agriculture drone market place. आज हमारे यहाँ मैम आई है कोल्हापुर डिस्ट्रिक्ट से ड्रोन शाला पे ट्रेनिंग के लिए। चलिए जानते हैं मैम के बारे में।
नमस्कार, मी कोल्हापूरमधून आहे. नीता गायकवाड माझं नाव आणि कृषी विकास ग्रामीण प्रशिक्षण संस्था मलकापूर या संस्थेमध्ये मी प्रोग्राम ऑफिसर म्हणून काम करत आहे. अ, आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे ड्रोन दीदी प्रोजेक्ट. अ, बा भारत सरकारनं जो ड्रोन दीदी प्रोजेक्ट चालू केला आहे त्याच्या अंतर्गत अ, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ड्रोन दीदी म्हणजे महिलांसाठी ड्रोन प्रोव्हाइड केलेले आहेत सबसिडीवरती. तर त्या ड्रोन दिदींना फील्डवरती काय प्रॉब्लेम येतो, टेक्निकल असेल अ, किंवा अजून अ, त्या ड्रोनचे पार्ट जोडणे असतील, अ, पुन्हा काढून लावणे असतील किंवा ड्रोन संदर्भातच्या ज्या काय अडचणी आहेत त्या सर्व सोडवण्यासाठी आम्ही एक लोकेशन शोधत होतो. तर आमची टीम मिळून सगळ्यांनी आम्ही अ, या ड्रोन बाजारशी कॉन्टॅक्ट केला. एका टीम आमच्या आमच्यापैकी एका टीम मेंबरने सुचवलं आणि बाकी सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आम्ही इथं पोहोचलो आणि आज आम्ही तीन दिवस झाले आम्ही इथं आहोत. तर या तीन दिवसामध्ये सुरुवातीला त्यांनी आम्हाला डो ड्रोन पूर्ण खोलायचा कसा आणि ड्रोन खोलल्यानंतर तो जोडायचा कसा हा आम्हाला वन बाय वन सगळ्या पार्टनुसार सांगितलं. कोणता पार्ट किती टाईट करायचा, कोणते स्क्रू कुठं लावायचे, ते कसे लावायचे, त्याचं लेंथ किती असणार आहे, हे सगळं त्यांनी आम्हाला सांग म्हणजे ड्रोन बाजारच्या टीमने सांगितलं. सोबतच कधी कधी आपल्याला आवश्यक असतो तो फील्डचा अनुभव. तो अनु अनुभव आम्हाला ड्रोन फ्लाईंग करण्यासाठी मोठ्या ग्राउंडवरती घेऊन गेले. तिथं गेल्यानंतर त्यांनी सुरुवातीला लँड करणं असेल किंवा फ्लाय करणं असेल या संदर्भातचा चांगला कॉन्फिडन्स आम्हाला दिला. त्यासोबतच ड्रोन करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि नाही कोण कोणत्या गोष्टींची काळजी नाही घेतली तर काय परिणाम होऊ शकतात याचंसुद्धा आम्हाला प्रॅक्टिकल त्यांनी दाखवलं. सोबतच ड्रोन संदर्भातच्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील, जसं आपण बॅटरी कनेक्ट कशी करायची, बॅटरी डिस्कनेक्ट कशी करायची, नोझल कसं लावायचे, ते क्लीन कसे करायचे, सोबत पाणी भरताना कसं भरायचं, जे बॅटरीमध्ये गेलं नाही पाहिजे, त्याच्यातून शॉर्ट सर्किट नाही झालं पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की सुरुवातीपासून ज्या ज्या काय मायनर गोष्टी आहेत, मेजर गोष्टी आहेत, त्या सगळ्या या वर्कशॉपमध्ये आमच्या कव्हर झालेल्या आहेत. आणि नक्कीच मला वाटतं की भविष्यात म्हणजे आम्ही ड्रोनच्या संदर्भातच्या सगळ्या क्वेरी या प्रशिक्षणाच्या माध्यमातून सोडवू. आणि खरंच या आम्हाला सर्व टीमचं आभार व्यक्त करायचं आहे, कारण कुठल्याही प्रशिक्षण संस्थेमध्ये गेल्यानंतर त्यांचा एक शेड्यूल आणि अजेंडा ठरलेला असतोय की हा अजेंडा आणि शेड्यूल सोडून कोणी बाहेर जात नाही. पण आम्ही कसाही म्हणजे आम्ही तिघंजण टीम मेंबर होतो, आम्ही यांना कसेही उलटसुलट प्रश्न विचारले, वेगळे विचारले किंवा त्यांच्या पोर्शनच्या बाहेरचे विचारले तर ते आम्हाला व्यवस्थित सांगत होते. आणि ते सांगून सुद्धा एक्स्ट्रा नॉलेज ज्याची गरज आहे, फॉर एक्झाम्पल बॅटरी आपण चार्जिंगला कशी लावायची, हे ह्या सगळ्या गोष्टी यांनी आम्हाला व्यवस्थित शिकवल्या. आणि नक्कीच या प्रशिक्षणाचा मला आणि माझ्या टीमला भविष्यात खूप चांगला उपयोग होईल. धन्यवाद. Thank you.
Thank you ma'am, जो आपने आपका रिव्यू जो है वो हमारे दोस्तों के साथ शेयर किया है, उसके लिए आपका thank you. अगर से आप सब भी ड्रोन शाला पे ट्रेनिंग लेना चाहते हैं तो हमसे कांटेक्ट कर सकते हैं. उसके बाद में हमारे ऑफिशियल वेबसाइट पे विजिट कर सकते हैं एंड हमारे यूट्यूब चैनल को लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए.